हाय स्टुडंट, तर हा व्हिडिओ स्पेशली मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण मला ऑलमोस्ट स्टुडंटनी कमेंट केली आहे की Rajeshri shahu College कसं आहे आणि तिथे रेग्युलर लेक्चर होतात का. तर बघा, सगळ्यात पहिलं Rajeshri shahu College हे वाशिममधून एक BSc नर्सिंगचं नवीन कॉलेज आहे, जे की मागच्या वर्षीपासून चालू झालेलं आहे आणि जी माझी बॅच आहे ती त्या कॉलेजची फर्स्ट बॅच आहे. सो आमची पहिली बॅच असल्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम आलाच, पण आमच्या सर आणि मॅमनी आमचा सिलेबस एक्झामच्या पहिले कंप्लीट करून दिला आणि आम्हाला खूप सपोर्ट पण केला. आणि आमची बॅच नवीन असल्यामुळे आम्हाला सिनियर नव्हते. सिनियर असले की थोडाफार सपोर्ट असतोच. जेव्हापासून आमची बॅच चालू झाली त्या दिवसपासून तर आत्ताच्या दिवसपर्यंत आमच्या कॉलेजमध्ये खूप डेव्हलपमेंट झालं आहे. कारण पहिलं आम्हाला स्वतःचा क्लास नाही होता, आम्ही फिजिओथेरपीच्या क्लासमध्ये बसत होतो आणि आम्हाला लॅब वगैरे स्वतःच्या नव्हत्या. आता आमचं कॉलेजच स्वतःचं झालं आहे आणि लॅब वगैरे सगळं आमचं स्वतःचं झालेलं आहे आणि खूप डेव्हलपमेंट पण झालं. आणि तुम्ही मला हा पण क्वेश्चन केला की रेग्युलर लेक्चर होते का, तर आमची नवीन बॅच असल्यामुळे आमचे लेट लेक्चर चालू झाले, पण तुमचे रेग्युलर लेक्चर होतील असं मला वाटते. हां, तर विशालने मला कमेंट केली आहे की ताई तुमच्याकडे इन्स्टा आहे का, मला कॉलेज रिलेटेड तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर विशाल, माझ्याकडे इन्स्टा नाही आहे आणि जर तुम्हाला बोलायचं असेलच, कॉलेज रिलेटेड इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर सेंड करू शकता. आता या कॉलेजला येऊन मला एक वर्ष कंप्लीट झालेलंच आहे. तर मला एक वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून असं वाटते की जे माझं कॉलेज आहे ते BSc नर्सिंगसाठी बेस्टच आहे. अजून पण तुम्हाला वाटत असेल की माझ्याशी बोलावं तर तुम्ही कॉलेजला येसालच, तेव्हा तुम्ही आमच्या सर मॅमकडून परमिशन काढून मला फेस टू फेस बोलू शकता. मी तुम्हाला फुल सपोर्ट करणार. आणि जे पण समोर मी तुम्हाला कॉलेज रिलेटेड इन्फॉर्मेशन देईल ते सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा, जेणेकरून ती इन्फॉर्मेशन सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत येईल.